अहो, हे काढतात ते.
दोन तू
हो.
होय, मुंडकं आलं बाहेर.
नाही, कोबरा की फणा काढते. ठीक आहे हो का?
हा, तेव्हा ते आहे का फाण्याकडचा?
काढा काढा.
कोबरा हा
हम्म.
म्हणून मी लावला फोन रे.
नाग आहे.
मगाच म्हणलं असं मी गेलो नसतो मगाच. एवढा आहे लय पटांगण बसला मग तर. अडचण नाही काय नाही.
तिकडे जा का?
इथं.
बॅटरी लावी.
ते कोपऱ्यात गेला.
इकडे गेला हा.
बघू इकडे बॅटरी.
नाही, ते कोपऱ्यात गेला तिकडे. ते कागद पिशवी आहे ना तिथं, ते उचला ते त्यात काढते.
त्याच का आहे?
बरं बरं, चालतंय.
अहो, हे काढतात ते.
दोन बाई तू
हो हो.
हो.
होय, मुंडकं आलं बाहेर, गेला आतमध्ये.
कुठे गेला?
जात नाही कुठं, ही काढते बघून.
नाही जात नाही ना, मला वाटलं खाली पडला काही.
नाही नाही, ते बघून काढतात ते.
नाही बाबा.
सगळं काढ घेतलं.
हा, ते
अडचण.
ते वरला गेलं,
डब्बा काढ, डब्बा काढ.
थांब थांब थांब, हाय हाय हाय.
हे केलं हे. हाय बारका हाय काय तो, हाय तो, हाय का
नाग आहे.
नाही हा.
होय की मग ती काढाय वर लागलं पाळ्या उचलून.
हाय हाय, दिसायला की काही इकडं आलं.
कसला हो, साधा आहे कसला आहे?
कोबरा आहे, कोबरा आहे.
बरोबर आहे.
ते आणाय बाजूला घेता ते.
अरे इथं कुठे आला कवा
बरं.
हा, कुठं तरी पल्ला असेल, आला असेल.
काय तर वरचा उघडा बोंबवले.
लय वेळ झाली एका जागी बसायला. एक काम करतो, डबा.
हाय काय? ही बॅटरी जरा काय काय कालाव करू नका, थांबा.
हा, ती काढाय वर लागलं.
थांबा आता मग तात्या काय आपलं आपा.
पकडतो माझे मी, कालाव करून सापडते.
हो, तिकडे गेला बघ, पलीकडे पलीकडे.
हाय हाय हाय.
काय ते पिलू आहे मोठं मोठं पकडलं असं कपाळ त्यांचं.
एवढं एवढा बारका.
आणि बारकच पकडायला अवघड असतो.
धरता बापा.
पिलू पिलू सापडत नाही.
मी नाही, मी तवाच ह्याला हे करून दाबत असतो काय ना लागला नाही, पण मग ते
हां.
इकडे या बॅटरी.
हे सप्ताह बसला म्हणून मी त्याला हे केलं नाही.
डबा डबा वाटत आहे का?
हा, ती माझं म्हणणं.
आपा, तुम्ही एक काम करा, तुम्ही मागं सांगा, मागं बाजूला सगळं.
हम्म. जा जा जा.
हां, तुम्ही बसा मागं.
तर मित्रांनो, बघू शकता <clears throat> कशा प्रकारे घरामध्ये साप येऊन बसलेला आहे.
तुम्ही मागं हो.
मसला खुर्द या ठिकाणी.
ह्याच्या काय दूध आहे, ह्याच्या काय दूध आहे?
घर कुणाचा होई? नाव काय?
बरोबर.
होय.
बळीराम नरवडे आमचे मित्र आहेत. बघू शकता, इंडियन स्पेक्टिकल कोबरा पिल्लू आहे मित्रांनो. ही पिल्लू आहे म्हणल्यावर ह्याच्यापेक्षा मोठा असणार आहे बरं का. इथे हे जरा हे पकडा, हे पकडा, मोबाईल पकडा एक मिनिट.
का माहिती आता हो? का माहिती, का माहिती कुठनं आलेलं काय आहे इकडं वरनं एखाद्या वेळी पडलेलं आहे ते असं ते.
एक मी तीच की भिंतीत उंदीर वगैरे खायला आला असणार आहे.
हा, वरनं हवा इकडून हे भीत अजून राहिलं ना मातीची, काय तर ती भरणी करणे जरा.
बारका डबा बिबा द्या.
ठीक आहे बघ, प्लास्टिकची भरण्या.
मला मागं भेटू.
ती बन ती हे होतं तिथं बेल न उभा केलेलं आणि फोन आला तर तुळजापुरात एक जण जाऊ आणि मी बोलतच काढा बेल का पडला, म्हणलं काय भानगड होती तिकडे का, मग त्या आशेवर आलो मी.
हा हा
तर त्याच्या आड दिसलो मुंडकं एवढं एवढं.
हा
आईला म्हणलं काय तर घोळा म्हणलं, उगाच बसलो जरा इथं थांबत.
हा.
आणि मी म्हणलं से मग ते हे आहे साप आहे म्हणलं. आणि मग त्याला ते रात्री नागबावर हे बसलो हो, काय ते सप्ताह बसला.
बर बर.
नाहीतर ते गेलो ना रात्री आमच्या घरच्याला गाडी असते वर्षाला, गाडी बी लावली पुरा.
हम्म हम्म.
मला शंका रात्रीपासून होती.
ते बराबर आज हे झालं.
बरोबर आहे, मातीचं घर असल्यामुळं का ही असते.
हे पाहते मागचं भीती काय.
हां हां, नाही नाही, ही का मातीची भिंत असल्यामुळे उंदीर असतील त्याच्यामुळे बसला घरात गारव्याला.
हां हां.
हो होय सुरेश, हो केलो आहे पूर्ण.
नाही कोबरा की फणा काढते ठीक आहे का
हां, तेव्हा ते आहे का फाण्या काढता.
हो, काढला काढला.
कोबरा? हां, नाग आहे.
म्हणून मी लावला फोन रे.
काय ते मागं शिका कसला असतं ते?
हां, तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे लहान साईजचा स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक नावाचा विष असतो याच्यामध्ये. आणि हे बळीराम नरवडे मसला खुर्द यांच्या घरामध्ये अशा प्रकारे हा नागराज येऊन बसलेला आहे. तर मित्रांनो कोणाला तर चावला असता हा साप, आपण पटकन येऊन पकडलेला बघू शकता.
हो.
करते ते.
मग पुस्का ती पिल्लू विषारी आहे ती, जरा भीती वाटली का त्याला?
फक्त
ठीक आहे, त्याला आपण पुढे हलवलं का असं, ती बघा अशी बघा माझा हलावली, ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करते ही आणि बरोबर त्याला बघून अटॅक करते.
हां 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 हां. काट चालू कर केलं नाही मी. हो, ते
डबा द्या हा.
द्या त्यांना ते.
तर मित्रांनो आपण ह्याला <clears throat> न त्रास देता पॅक करणार आहोत. लय चपळ आहे.
चप्पल काय हलतंय तेवढं.
मला आता झालं इथंच आहे.
कशाला जाते अरे, इथं घरातलाच आहे तुझ्या साप ही.
हां,
ही वरी भिंतीला यायचं बघ की, इकडे वरी करू गेले भिंतीला यायचं बघ इकडे वरी, त्या भिंतीच्या याच्यामध्येच.
आहे ते इथं.
ही मोठा साप धरायला अवघड नाही, पण लहान लय अवघड आहे, लगेच हातापासून येते.
हां हां हां.
अरे पण अवघड आहे. किती फिरायला?
तीच की वरी हातापासून येते, मोठा येत नाही एवढा हातापासून.
बरं, जा जा, हे झालं समजा ते तात्याला आमच्या बोललं नाही तर मी त्याला लगेच दाबून मारत असतो. पण रात्री सप्ताह बसला नागबावर, त्याच्यामुळे मारणार.
नाही मारायचा नाही आता, आम्ही येतो सारा पकडा, ह्याला माहित आहे की.
हा, मी मारत असतो म्हणजे असं दाबून हलूच देत नाही त्याला, दाबून ठेवायचं नुसतं जागेवर.
म्हणून लावला फोन.
भाऊ कसं करायला?
साप मारायचा नसते हो, ही आपला पर्यावरणाचा हिस्सा आहे साप.
नाही नाही, हाय की खरं आहे.
हा, आता तुम्हाला सांगतो ह्या सापाच्या विषापासूनच आपल्याला ती जर चावला तर ह्याच्या विषापासूनच औषध बनते.
होय हो हो हो. होय. होय, खरं आहे.
ही काय विनाकारण चावत नाही तुम्हाला सांगतो, ही पाय वगैरे पडला तरच ही अटॅक करायला बघणार साप कोणाचा तर.
हम्म. होय की ते हे आहे.
हा, तर मित्रांनो आपण हा साप पॅक केलेला आहे, त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहे. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका.
होय की, खरं आहे की.
धन्यवाद. तर मित्रांनो रिलीज केलेला आपण हा साप, बघू शकता गेलेला आहे. पर्यावरण आहे मित्रांनो, जंगल आहे बघू शकता इकडे, आणि आपण साप रिलीज केलेला आहे.